आपण पाहत आहात Satyadarshan News.
ते राज्यातून तडीपार करणार आहेत, Manoj Jarange यांचे मोठे विधान. लोकसभा निवडणुकीवरून राज्याचं राजकीय वातावरण तापलं असताना मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी जालन्यातील अंतरवाली सराटी गावात मराठा समाजाची निर्णायक बैठक बोलावली आहे. या बैठकीसाठी राज्यभरातून हजारो मराठा बांधव अंतरवाली सराटीत दाखल झाले आहेत. दरम्यान बैठकीआधी Manoj Jarange यांनी माध्यमासोबत संवाद साधला. यावेळी त्यांनी एक मोठं विधान केलं आहे. मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे. कोणत्याही बदनामीला सामोरे जाण्याची माझी तयारी आहे. मी मरेपर्यंत समाजाच्या बाजूने उभा राहणार आहे, असं जरांगे यांनी ठामपणे सांगितलं आहे. राज्य सरकारकडून गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया खूप दिवसापासून सुरू आहे. आता बैठका घेतल्या तरी गुन्हे दाखल होऊ लागले आहेत. आणखीन 10-15 गुन्हे दाखल करणार आणि मला ते राज्यातून तडीपार करणार आहेत, असं विधान Manoj Jarange Patil यांनी केलं आहे. माझ्यावर कितीही गुन्हे दाखल झाले तरीही मी समाजाशी नातं तुटू देणार नाही. अजूनही वेळ गेलेली नाही. सरकारने तातडीने सगळे सोयरे अधिसूचना काढून कायदा करावा, असं आवाहन Manoj Jarange Patil यांनी सरकारला केलं आहे.
तर त्यावेळेस त्यांनी असं उत्तर दिलं होतं की SIT करण्याची आवश्यकता नाही, कारण माझ्या पोलिसांनी सखोल तपास केला आहे, तो अहवाल मला प्राप्त झाला आहे. पण जर सभागृहाची इच्छा असेल तर मी SIT नेमतो, परंतु SIT नेमण्याची आवश्यकता नाही, सखोल तपास केलेला अहवाल माझ्याकडे प्राप्त आहे. मग आताच SIT का नेमायची? आता का नेमायची? याचा अर्थ अहवाल तयार आहे, यांना गुंतवायचं आहे, दुसरं काहीच नाही. पण फडणवीस साहेब, तुमचं स्वप्न मी कधीच जिंदगीतही साकार नाही होऊ देणार, कधीच नाही होऊ देणार. मी मराठ्यांपासून तुटू शकत नाही आणि ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय मी सोडत नाही. आता बघा तुम्ही 20 तारखेचे म्हणजे 4 महिन्यापूर्वीचे गुन्हे आत्ता दाखल करायले. त्या गेवराई तालुक्यात कुठे JCB लावल्या होत्या, समाजानं वाटा लावायला आले, त्या लोकांवरती गुन्हे दाखल करतात. फडणवीस साहेब, तुम्हाला कळतच कसं नाही, मला कळत नाही. लोक म्हणत होते तुम्ही लय मुरबी आहेत, तुम्ही लय चाणक्य आहेत, तुम्ही सत्ता आणण्यासाठी कोणालाही तुमच्यात आणू शकता किंवा तुम्ही अशी बुद्धी वापरू शकतात की सत्ताच आणील, असं लोक म्हणत होते. पण मला हे सपशेल खोटं वाटायला लागले. अहो, तुमचं म्हणणं आहे मराठ्यांच्या पोरांचं वाटोळं झालं पाहिजे, हे त्यांचं स्वप्न आहे आणि आमचंही नाही होऊ द्यायचं. मग हा ऐकत नसला म्हणजे मी तर याला एकतर गुतवा, SIT नेमा किंवा मग याला काय ते काटछाट करून व्हिडिओ टाकून बदनाम करा, म्हणजे हा मराठा समाजापासून लांब जाईल. हा जर मराठा समाजापासून लांब गेला तरच सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला जो काट आहे तो मी आहे. हा जर बाजूला गेला तर कुठंतरी काय होईल, नसता आपला अवघड आहे, अशी चर्चा आहे. मला तर काल रात्री मला ऐकायला मिळाल्याशिवाय मी खोटं बोलत नाही कधीच. मला जे ऐकायला मिळतं मी मग 7 महिने का म्हणलो नाही, आज का बोलायला लागलो. मला रात्रीची खात्रीलायक माहिती मिळाली की आत्तापर्यंत 8-9 गुन्हे दाखल झालेत माझ्यावरती, आणखीन 4-5 करायचे. दुसरीकडे हा कुठंच गठत नाही. निमित्त काही पण करा, तुम्ही रोडला रास्ता रोको केला म्हणा, उभा राहिला म्हणा, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम झाली म्हणा, किंवा उल्लंघन केलं म्हणा, आदर्श आचारसंहितेचं केलं म्हणा, किंवा एखादी सभा घेतली तिचे आवाज वाढला स्पीकरचा, पण तो त्याच्यावरच करा, म्हणजे माझ्यावरच 10-15 करा आणि राज्यातून तडीपार करायचं, काहीतरी करूयात. म्हणजे हे सुद्धा स्वप्न, म्हणजे मागचं स्वप्न त्यांचं पूर्ण झालं नाही.